जुनी पेन्शन योजना लागू करून शिक्षकांचे प्रलंबित प्रश्न तात्काळ सोडविण्यात यावे या मागणीसाठी सोमवारी अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ ही अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघाशी संलग्न असणारी राज्यातील एकमेव व सर्वात जुनी स्वातंत्र्यपूर्व काळात स्थापन झालेली शिक्षक संघटना आहे. शिक्षकांच्या हक्काबरोबर कर्तव्याची जाणीव असणारी संघटना आहे. कोरोना कालावधीत शिक्षकांनी कोरोना योद्धे म्हणून विविध स्तरावर काम केले आहे. त्याचबरोबर कोविड सेंटरसाठी मोठ्या प्रमाणात आर्थिक मदतही केली आहे. परंतु शासन प्रशासन शिक्षकांच्या मूलभूत प्रश्नाबाबत उदासीन आहे. शासन दरबारी शिक्षकांच्या विविध प्रश्नाबाबत निवेदन, चर्चा करूनही ठोस कार्यवाही करण्यात आलेली नाही. त्याचबरोबर शिक्षण सेवक पद्धत बंद करून नियमित शिक्षकांची नेमणूक करावी, तसेच कार्यरत शिक्षक सेवकांचे मानधन वाढवावे, नव्या शैक्षणिक धोरणातील शिक्षक व शिक्षक विरोधी तरतुदी वगळण्यात याव्यात अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. सदर प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी संघटनेला निमंत्रित करून तात्काळ बैठक आयोजित करावी अशी मागणी अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाने केली आहे.
प्राथमिक शिक्षक संघाच्या चौदा पंधरा नोव्हेंबरला बोधगया येथे झालेल्या सभेमध्ये निश्चित करण्यात आले की प्रत्येक राज्यात अशा प्रकारचे आंदोलनं करायचे आहे. तसं आम्ही वीस तारखेला तालुका स्तरावर धरणे आंदोलन केलं. आज सत्तावीस तारखेला अमरावतीला धरणे आंदोलन, प्रत्येक जिल्हा कचेरीवर आज धरणे आंदोलन केलेलं आहे. मुख्य प्रश्न जे आहेत ते पाच प्रश्न आहे. सातव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी करायची आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे म्हणजे जुनी पेन्शन योजना सर्वांना लागू करावायची आहे. आणि त्यानंतर जे शिक्षक कर्मी किंवा आपल्याकडे शिक्षण सेवक म्हणतो त्या शिक्षण सेवकांच्या नेमणुका रद्द करून पूर्णतः पूर्ण वेतनावर शिक्षकांची नेमणूक करायची आहे. प्रमुख मागण्या आहेत. त्यानंतर राज्यस्तरावर आमच्या अनेक मागण्या प्रलंबित आहेत. त्या सर्व मागण्यांसाठी आम्ही आज या ठिकाणी माननीय जिल्हाधिकाऱ्यांमार्फत माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय शिक्षण मंत्री व माननीय ग्रामविकास मंत्र्यांना निवेदन देत आहोत.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.